नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत देशात सध्या भारत पाकिस्तान युद्ध चालू असताना भारत देशाने जो युद्धामध्ये पाकिस्तान देशाला जी धूळ चारली त्याबद्दल भारतीय सैन्याचे अभिनंदन करण्यासाठी सोलापूर येथे सोलापुरातील सर्व नागरिक चार हुतात्मा चौक येथे जमा झाले होते. त्याप्रसंगी भारतावर दहशतवादी अटॅक झाल्यावर भारतीय सैन्याने त्याचा उत्तर दिले, त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीकडून अभिनंदन करण्यात आले. तसेच आपले भारतीय पर्यटक पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले व भारतीय जवान युद्धामध्ये शहीद झाले, त्यांच्या स्मरणार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली होती. सदर रॅलीमध्ये तिरंगा ध्वज आकर्षित दिसत होते. रॅलीमध्ये भारत देशाचा विजय असो, भारत जिंदाबाद, शहीद जवान अमर रहे, भारत के बहादुर सैनिक को हमारा सलाम अशा घोषवाक्य देण्यात आले होते.
या ज्या अतिरेकी हल्ल्यामध्ये भारतीय पर्यटक जे शहीद झालेले आहेत आणि या हल्ल्यामध्ये जे आपले वीर जवान शहीद झालेले आहेत त्यांच्यासाठी आपण सर्वांनी दोन मिनिटं श्रद्धांजली वाहूया अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. चला.
ही रॅली जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांच्या नेतृत्वात संपन्न झाली. सदर रॅलीत शहर अध्यक्ष प्रशांत गोणेवार, विनोद इंगळे, अनिरुद्ध वाघमारे, संजय हरिजन, श्रीनिवास संगेपाक, विक्रांत गायकवाड, पल्लवी सुरवसे, शरीफ शेख, प्रफुल्ल दुपारगुडे, विजय गायकवाड, श्वेताताई राजगुरू, मल्लिकार्जुन हिरेमठ, रवी थोरात, सुरेश देशमुख, शंकर शिंदे, धीरज कसबे आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व महिला आघाडी, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.